अ, तुम्हाला काय काय त्रास होता आणि आयुर्वेदिक ट्रीटमेंट तुम्ही किती दिवस झालं घेताय आणि त्याने कितपत फरक पडलाय हे सांगा थोडं.
हां, अ, मी भाग्यश्री बरगाले, वय वर्ष बेचाळीस. मला जुलै महिन्यामध्ये टायफॉइड डिटेक्ट झाला आणि टायफॉइडमध्ये आलेल्या तापामुळं माझ्या हाडांची हालचाल अ, बऱ्यापैकी बंद म्हणलात तरी चालेल. दोन्ही शोल्डर फ्रोज झालते, नीची मुवमेंट होत नव्हती आणि एक राईट लेग जो होता तो अजिबातच हलत नव्हता. मला बेडवर बसताना देखील तो पाय धरून उचलून ठेवावा लागायचा. मग तेवीस ऑगस्टला मी विश्ववेदमध्ये आले आणि त्याच्यानंतर ट्रीटमेंट चालू झाली. एक दहा दहा दिवसाच्या फॉलोअपनी सरांनी मला मेडिसिन्स द्यायला चालू केली आणि जवळजवळ वीस दिवसामध्ये मोर दॅन फिफ्टी पर्सेंट मला रिझल्ट आला. मग हो, सूज होती, नीज सुजत होते, बोट हातापायाची बोटही सुजायची खूप.
सूज वगैरे काय होती?
मग एक वीस वीस म्हणजे दहा दहा दिवसाच्या अशा वीस दिवसांनी मला ज्या मेडिसिन सरांनी दिले त्याच्यामध्ये more than fifty percent result आला. मग सरांनी सांगितलं की एक बस्ती, पंचकर्मापैकी बस्ती ही ट्रीटमेंट जर तुम्ही केलात तर तुम्हाला बराचसा फरक पडेल. मग आठ दिवस सरांच्या सजेशननुसार आठ दिवसाची बस्ती ट्रीटमेंट घेतली. आठ दिवसानंतर मोर दॅन नाईन्टी पर्सेंट म्हणलं तरी चालेल, इतका ड्रास्टिक फरक म्हणजे मला जाणवला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला खाली बसताही येत नव्हतं, उठता येत नव्हतं. रोजच्या आपल्या स्वयंपाकाची कामं, कणिक मळणं, पाणी भरणं वगैरे ह्या गोष्टीही जमत नव्हत्या. अगदी पाणी प्यायला एखादा हात ग्लास धरला हातात तरी तो हात कापायचा, इतकी वर्स्ट कंडिशन होती. पण ती आता बऱ्यापैकी हंड्रेड पर्सेंट सॉल्व्ह झाली आहे. आणि फक्त ह्या मुवमेंट किंवा ज्यासाठी मी आली आहे तेवढंच आजार बरा न होतं, मला त्याच्याबरोबर अनेक फायदे, म्हणजे माझ्या ज्या पाळीच्या तक्रारी होत्या, मला हायपर पिगमेंटेशन होतं, त्या सुद्धा खूप रिड्यूस झाल्या आणि खूपच फायदा झाला असं म्हणेन मी. आणि त्यासाठी सरांचं आणि विश्ववेद टीमचं मी मनापासून आभारी आहे.